नवी मुंबईमधली एक धक्कादायक बातमी आहे. Kamothe परिसरातल्या एका उच्च शिक्षित कुटुंबातील सर्व सदस्यांनी आत्महत्या केली आहे, त्यामुळे हळहळ व्यक्त होतीये. पेशाने इंजिनियर असलेले इंद्रजित दत्ता, त्यांच्या डॉक्टर पत्नी जास्मिन पटेल आणि त्यांची पंधरा वर्षांची मुलगी ओशिन अशी आत्महत्या करणाऱ्यांची नावं आहेत. आजारपणाला कंटाळून जास्मिन पटेल यांची जगण्याची उमेद त्यांनी गमावली होती, त्यामुळे त्यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला. मात्र आपल्या पश्चात मुलीचं काय होईल या चिंतेपोटी त्यांनी मुलगी ओशिनसह गळफास लावून आत्महत्या केली आहे. पत्नी आणि मुलीने आत्महत्या केल्याचा धक्का इंद्रजित दत्ता यांना सहन झाला नाही, म्हणून त्यांनी देखील टोकाचा निर्णय घेत आत्महत्या केली. घटनास्थळावरनं सुसाईड नोट जप्त करण्यात आली आहे. दरम्यान आपला मृतदेह वैद्यकीय अभ्यासासाठी दान करण्यात यावा अशी इच्छा जास्मिन पटेल यांनी सुसाईड नोटमध्ये व्यक्त केली आहे.
यातली जी डॉक्टर महिला होती, जस्मिन पटेल तिचं नाव, तिने आणि तिची मुलगी ओशिन पटेल पंधरा वर्ष वयाची, या दोघांनी पण सुसाईड नोट लिहून ठेवलेलं आहे आणि त्यांनी वीस तारखेला आत्महत्या केल्याचं त्याच्यावरती सुसाईड नोटवर तारीख ठेवली लिहिलेली आहे. आणि इंद्रजित पट दत्ता <clears throat> याने बावीस तारखेला सुसाईड नोट लिहिलेली आहे आणि त्यात तो म्हणतो की मी प्यालेल्या अवस्थेत पहाटे साडेचार वाजता जेव्हा उठलो तेव्हा मी जे दृश्य पाहिलं ते पाहून मी हवाक झालो.